हॅलो हॅलो मामा बोला बाची बुवा बोला <laughs> काय करतोय काय ना बुवा खायचा कार्यक्रम झालाय आता जी त्यासाठी फोन केला बघा हा ते पाण्याचा कार्यक्रम करून घेऊ कसं ते बरं वाटत नाही कसलं पाण्या पाहिजे तुम्हाला आता पोरगी पाहायचं कार्यक्रम पाण्याचा अच्छा पोरगी बघायचा कार्यक्रम वय चालतंय की मग त्याला काय घरचाच नवर देऊन घरचीच नवरी बरं येतोय मग आम्ही या या काय आलो तुम्ही घ्यावरून तोपर्यंत आताच येत आहे त्याला काय येत या ठेवू <laughs> <laughs> का मग हा हा ऐकलं का रुशीत दिसतय काय झालं आ, तो फोन आलता हा ते मला काय म्हणलेत काय त्यांच्या घरचे मागे लागले जरा तेव्हा पोरगी मागायचा कार्यक्रम आज उरकून टाकू हा त्यांना मी म्हणलं कवा बी त्याला काय नवर देव नवरी बी घरची एक काम कर काय तायडीला म्हणा चांगलं उरकून तयार राहा उरकते मी तिला हा सांग तिला जरा समजून नाश्ता पाण्याची व्यवस्था करा हा आवडतीच जरा करते काळजी करू नका हा हा येते बरोबर हा हा जावा का मग आवरून लवकर जाऊर का आपण चल अरे या, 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 या बसा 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 नमस्कार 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 यार पाणी बिनी आलं जरा बसा भाई <laughs> कस काय बरं झाला का प्रवास एकदम लय ऊन लागलं मामा लागले सुट्ट्याला जिथे येणार आहे आम्ही एवढं काय आता नाही ऊन काय बदल होणार तुम्हाला सवय नाही ये जी बाबा सवय तुम्हाला हा आता या यांना बी सुट्ट्या लागलेत आणि आम्हाला विले स्थळ मागे लागलेत पोरकी द्यायची का पोरखी द्यायची का आणि तेवढ्यात बरं झालं फोन आला टाकाव म्हणलं उरकून उन्हाळ्यात जमन ना तुम्हाला सगळं माहितीच की हा या बघा घरचं आपल्याला काय मानापानाचं बघायचं नाही द... बुड्डे कस काय चालले घरात असले <laughs> बरं थोडं हा तुम्हाला ओळखीची तर काय वाटायचं नाही सासरे यायला सुट्टीला जायची जातेकडे कायम काय कमी जास्त पडलं ते एका बघायला मामा तर बघ कमी आहे तुम्हाला गुड डे पूर्ण सांग फॉर्मॅलिटी तर करावं लागेल मला ह्यां सोडलं दिव्या नाना साहेब दिघे बर आता तु आवाज बोलणार का आरोतर बोलणार आता तिथं महत्त्वाचं महत्वाचं की नाही मामा बरोबर आहे आवाजावळ बोललं पाहिजे हा ठीक आहे बोलन मग वलन म्हणते आज नि शिक्षण भिक्षण ते आता मला पण माहिती थोडं लय लय विचारलं ऐका ना मामी पुढील स्वयंपाक शिकवलाय का हो येतो का सगळं सगळे ते सगळं सांग कि त्यांना हो येतो पोट भर जेव्हा घातलं मग तेवढंच लय झालं हा त्याला काय लागतंय दावा माहिती ना तुम्हाला मा मावन तब्येत करायची आम्हाला पण हा पण ते पाय जमा घालीन का लागणार नंतर तब्येत पाय जम्यात नाही कशात बसते मामा तस काय नसत बर, बर, चालतंय काय काळजी करू नका शिक्षण तुम्हाला माहितीच स्वयंपाकाला काय पोह्यापासून माटण्यापर्यंत सगळं बनवती आणि बाकी काय लागते त्याला घरच्या कामाची आवड तिला मग मक... आणि तू पण इकडे आलो शेती शिकव हो थोडी याला ते जरा जास्त सवय लागली त्याला हा, हा? करीन की शेतीत काम महत्वाचं जॉब जॉब करायला जमन का हो करणार एखादी मामा पुण्यात बागत नाही आणि ती शिकली एवढे म्हणले करीन जॉब त्याला काय दावा पंधरा शिक्षण शिक्षण झालं का भरपूर झालं हा तुला काय विचारायचं असेल कुठे आणि काय विचारायचं विचारून घे घरच्या नावर देवे मनात काय ठेवू नको पसंत आहे ना तुला हा। <laughs> मामा हा म्हणली ती एवढंच असेल तर आपलं घेवाण विचारू कस काय करायचं काय आम्हा पाय आहे बाबा काय मागून मागून कमी तुमचं करताना नवर देवाचं आमचं आम्ही करू नाही आम्ही तिचं करू तुम्ही आमच्या नव देवाच करा कशाला एवढं सगळं तुम्ही काय करायचं ते करा राहिलेलं मी करीन लग्न बिगण तर मग करून देईन ना तुम्हाला कपडे बोलतोय बोलते कपडे लत्ते काय आमच्याकडचे आम्ही घेतो तुमच्याकडचे तुम्ही घ्या तेच म्हणलं नवरदेवाच आम्ही बघू हा नवर आणि बाकी काय वराडाचं जेवण खावाने हे चांगलं दानक्यात ठेवून देऊ नाही का कुंडली पाठवतो तुम्ही दाखवून बघा बर चालतंय घेऊ कोण चालले ना उद्या यांच कस आहे चांगलं व्यवस्थित हा फायनल एकदम फिक्स फायनलच हय मामा अरे काय चाललंय काय नाही बाबा हार बरं झालं तू आला हे बघ आपलं हे ना लग्न यायचं या संदीप बरोबर जमून टाकायचं आता माझ्या बरोबर जमू तुम्हाला आता ते गावा लहानपणी बोलायचो आम्ही लहानपणी काय दोन चार दोन वर्ष पुरुष बोलला होता तू अरे हो बी बियाला म्हणली होती तसं कोणी ना कोणी म्हणलेलं असत मग लहानपणी चिडूच असतं लहानपणी आपण मग सांगून तर लग्न पावनं बोलायचं ना आता हायत ही काय आमचीत काय आपलीच येत नाही ह्यांनी सुद्धा मला सांगितलं नाही काय सांगायचं आहे तुला मग कुणाला सांगायचं आपल्या माणसाला हि ही पाऊस तुमची हिला दिली तर सांगायचं ना म्हणून मावशी आम्ही चाललो चालायची जायची आलो आमच्या घरचे सुद्धा बाकीचे मोठे माणसं नाही आणले मावशी असते आम्ही आमच्या सुद्धा घरची मोठ्या माणसं आणली तर अरे मग खरा झालं पण तसं असतं का मावशी गण गुवा चोडून द्यावा एकट्याने निघावा काय तसं असतं तिचा भाव आहे की मोठं काय करायचं त्याला आणि मामा असता काय विषय तुम्ही गुपित का करितात मग येते हा मग बाबा दादाचं वचन माझ्याशी गेलंय मला आता चार दिवस नाही झालं मला तुझ्यात पोरगी देतो मी तुझ्याकडे गेलं म्हणजे काय हा तुम्ही लगेच आराध गपचिप कार्य मामाच्या हातात आहे तुम्ही जास्त काय मामा जिकडे थांब यांनी माझ्याकडून आता दिदी पन्नास हजार रुपये घेतला मला आई तिचा बर्थडे तिच्या बर्थडेला मला फोन घेऊन द्यायचा आहे चार दिवस नाही झालं एवढा खर्च केलाय आम्ही आणि तुम्ही लगेच हजार झाला घेतला बर्थडे फोन घेतला मग विचार तिच्या इकड फोन आहे का नाही घेतला का नाही कुठं काय अरे बटनाचा फोन पन्नास हजाराला असतोय वय पाचशे रुपयाच दिला असन दबड पण माझ्या फोन आणले त्याने पैसे हा अरे बाबा एक मिनिट तोच वाचायचं दिसतो का मी नाही का वाचत तुझा हे मोठा आहे असू नाही मोठा मग का बेदव का ती माझीच वयाची काय लय ही व्हाय तवा ती काय काम करीन ती काय रानात काम करीन का ति घरी असं बसून राणीवरून ठेवीन राणी काय काय दगड खायला घालशील काय राणी सारखं ठेवीन काय तयार चौकटीच्या बाहेर निघन का नाही काय तुमच्याकडे काय अस मशी तर आमच्या एका शेण काढा न्यायची का दुसरे माणस सापडत नाहीत का हाय सांग त्याला शेण काढते का तू काढते का शेण गडी गुडी तशी आहे या इज्जत न कर घालो तुम्ही म्हणता आम्ही मोठे तर तू काय करणार आणि तू काय घराच्या ठेवून का तुझा मावस भाऊ आहे ना मग जर एखाद्याचं जमत असतं ना तुम्ही बी यायचं नाही लगेच इकडे बोट करा एवढे बोट करायला काय आता एक मिनिट म्हणतोय पंधरा दिवस पुण्यात कामाला गेलो ही काय मागून खात्या काय मी नाही घरी काम करीत तू घरी करतो तुम्ही झालं काय करणार तुम्ही आमचं आम्ही तूच छोडवायला पोरगी माझी काय ह्यांची तेच कळा ना मला नाही नाही मामा काय काय लोकांना सवय असते मध्ये फंडा पाडायची मामा तुझी करतो ना ही चुकीच आहे एक सांगू का पहिली गोष्ट म्हणजे आमची ना नुसती नावाला आता तात्पुरती पहिली बैठक बसली दुसरी गोष्ट तुला राहायचं काय कारणे मला तुला पोरगी द्यायचीच नाही हा मला अर दोन मशी तुझ्या काय शेण उचलून मारतो का तिला अरे गडीत त्याला काय मला आमच्या आईने कधी शेण उचल नाही ती का उचलायची शेण अरे तर गडीच रुद भरल्यावानी झाल्या त्यांना खायला दे ना दोन टाइम तू आणि हिला खायला द्यायचा वय ती मस मशीच दूध पेत्यात दारा काढतात हुशार म्हणता त्यांना खारा देत नाही दारा काढतात आणि मशीच दूध पेत्यात ती अरे पहिलवान झाल्यात गडी अरे पहिलवान काहीच बोळखंडी हा आता आमची बैठक व्यवस्थित चालू होती तुम्हाला जर वाटलं ना रिक्षे तुमची माणसं घेऊन या मामा ठरवून लगेच अरे मामा येत नाही ना त्या पुरीच्या मनाचा केला मामा तरी केलाय का तू सांगा पुरीचा विचार करतोय मामा काय म्हण नाही तुझं काय म्हणणं नाही सांग तिचं मामा सांग त्याला काय करायची ती गुड कुठे काय तुझं सांगून टाक त्याला सांग कुठे तू सांग बर हा मला याच्याशीच लग्न करायचंय आणि मला आवडतोय तो ऐकलं ऐकलं का तुम्ही आता ऐकलं का तू ती म्हणली ह्याच्याशी लग्न करायचंय नीट विचार तिला कुणाशी म्हणली ती ह्याच्याशी म्हणली नीट सांगते माझ्या बरोबर उघडा उघड हा मला हर्षद सोबतच लग्न करायचंय आणि हे पण आहे की त्यांनी मला पन्नास चा मोबाईल घेऊन दिलाय पन्नास हजार मामा कुठे जोप तुम्ही मामा ही पटत नाही बर का आम्हाला यासाठी बोलूया आधी पुरुष घ्यायचं मी काहीच नाही करू शकत आग गुढे गुडे गुडे अग जरा नीट विचार कर अगं याच्या तोंडाकडे बघ आणि तोंडाकडे बघ एक सांगतो तो कन्फर्म केला ना तू हो आम्हाला काय कशाला थांबणार आम्ही इथं मामाची पोरगी म्हणून आम्ही इथं आलो आम्हाला काय दुसरं भेटत नाहीत का मामा अजिबात पटलेला नाही आधी पुरीचा विचार घ्यायला पाहिजे होता करून उत्तर दे आयुष्याचा प्रश्न हे माणसाची कपडे धुणार आहे का तू उद्या काल नाव नाही ठेवा घाम फुटला मारा तुम्ही बोलायला लागला विचार करा यायची मागितले ना कधी आम्ही इथं आलो होतो ना तुझ्या पुरीला विचारलं होतं आम्हाला ती पुरगी करायची नाही तुमचं तुम्ही ताब्यात नाही राहिली तर काय करणार आम्ही विचार घेऊन यायचं असतं तुम्ही कुठे मामा फायनल लग्न करून टाक नाहीतर ना हिला घेऊन मी जात असतो मला बाकीचं काही माहित नाही आता कुठे घेऊन जातो आता मामा आहेस तिच्या मनात टाकते उरकून कशाला ही करतोय तू गुड्डे गुड्डे हा गीट विचार कर हा साधन आहे तो आयुष्यात कुत्र पाळलं नाही कधी दोन शे मशी पाळायला लागते ना दोन शे मशी सोपे नाही सटकून खाते दंटकून हागत येत बरं ना ना मी विचार केलाय करीन ते लग्न सोबतच नाही तर मी आणि जीव पण तुम्हाला सांगते पण असलं काय पाहिलं तू याच्यात अरे जीव द्यायची काय गरज आहे नाही तर पळून जाऊ त्यामुळे फायनल नाक कापून जायच्या आधी लग्न करून टाक बाकीच काय माहित नाही आता तुझी पसंती आहे त्याला मी काय बोलणार नाही पण याचं नीट तोंड बघितलं ना मला लहानपणापासून केस बो आकडा दिसतात बो याची तू पाहिल्यापासून माझ्याकडे चांगले आणि बघितलंच नाही नाव ठेवता आलं नाही तरी दोन्ही मला पोरा सारखी बरं का ताई आणि हे बघ तुला मी सांगतो पोरांचं मन मोडता कामाने तुम्ही ठरवलेलंच आहे ना आमचा नाकार नाही काय नाकार उपाय झालं तुमच्या खुश का हा धन्यवाद आणि एक काम करा तिला पन्नास हजाराचं दिलाय मला निदान पाच हजाराचं तरी मोबाईल शेव देऊ काय घेऊ नको त्या चौकानाच फोन येत कोणाचं माहिती येत हा खुश का बर मग पाणी वगैरे घेऊन छान फर्स्ट क्लास बनवून बस आहे बस आला सर सर काहीतरी फायदा तरी झाला हायला